नमस्कार. AMOGS महाराष्ट्र राज्य स्त्रीरोग संघटना याच्या अंतर्गत त्याचे अध्यक्ष doctor Kiran Kurtakoti sir, secretary doctor Bipin Pandit sir यांच्या नेतृत्वाखाली तसेच एमॉक्सच्या MTP आणि फॅमिली वेलफेअर कमिटीच्या प्रमुख डॉक्टर रचना जाजू मॅडम, एमॉक्सच्या पब्लिक अवेअरनेस कमिटीच्या प्रमुख डॉक्टर रेवती राणे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली चालू केलेल्या माहिती आमची आणि निवड तुमची या गर्भनिरोधन या विषयावर असलेल्या सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. माझं नाव डॉक्टर अमृता पुनसे, कन्व्हेनर या सिरीजची. गर्भनिरोधक गोळ्या म्हणजे मालाडी, माला एन ह्या आपल्याला माहिती आहेत, परंतु या गोळ्या जिथे आपण वापरू शकत नाही तिथे आपण वापरू शकतो त्या प्रोजेस्टेरॉन ओनली पिल्स. आणि याच विषयावर आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर चंद्रकांत सकलेचा सर. सर नाशिक येथील सुप्रसिद्ध आणि सिनियर गायनेकॉलॉजिस्ट आहेत, तसेच एमॉक्सचे स्टेट कोऑर्डिनेटर आहे. ही माहिती सर्वदूर पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. AMOGS म्हणजे महाराष्ट्र राज्य स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर किरण कुर्तकोटी आणि फॅमिली प्लॅनिंग विषयक समितीच्या अध्यक्षा डॉक्टर रचना जाजू आणि डॉक्टर रेवती राणे यांनी सुरू केलेल्या माहिती आमची निवड तुमची या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. या कार्यक्रमात आपण गर्भनिरोधकांचे विविध प्रकार आणि कुटुंब नियोजनासाठी उपलब्ध असलेले पर्याय याची माहिती घेत आहोत. गर्भनिरोधक गोळ्यांची माहिती आपण या आधीच्या एपिसोडमध्ये घेतली. आज आपण फक्त प्रोजेस्टेरॉन हे संप्रेरक असलेल्या गोळ्यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मी डॉक्टर चंद्रकांत संकलेचा गेली 34 वर्ष नाशिकमध्ये स्त्री आरोग्य तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करतो. तुम्हाला गर्भनिरोधक गोळ्या माहिती असतील, माला डी तुम्ही ऐकलेलं असेल, याच्यामध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन अशी दोन संप्रेरकं असतात. या गोळ्या काम असं करतात की स्त्रीबीज महिन्याच्या महिन्याला तयार होत नाही आणि त्यामुळे गर्भधारणेपासून मुक्ती मिळते किंवा गर्भधारणा होत नाही. आता प्रोजेस्टेरॉन फक्त असलेल्या गोळ्या निर्माण करण्याची आवश्यकता का निर्माण झाली? तर असे काही लोक असतात ज्यांच्यामध्ये इस्ट्रोजन नावाचा संप्रेरक जे आहे ते चालत नाही, कारण या संप्रेरकामुळे काही लोकांमध्ये रक्ताच्या गुठळ्या होतात, काही लोकांचं वजन वाढतं. शिवाय जर एखादी स्त्री लहान बाळाला पाजत असेल डिलिव्हरीनंतर तर तिच्यामध्ये दूध कमी होऊ शकतं, त्यामुळे यांच्यामध्ये इस्ट्रोजन चालत नाही. मग अशा वेळेला फक्त प्रोजेस्टेरॉन असलेल्या गोळ्यांना <clears throat> गर्भनिरोधक गोळ्या म्हणून आपण वापर करतो. मग ह्या गोळ्यांमध्ये प्रोजेस्टेरॉनचा डोस नेहमीपेक्षा अगदी कमी म्हणजे जवळजवळ 1/4 असतो, त्यामुळे यांना मिनीपिल असं पण म्हणतात.
मग आता ह्या गोळ्या ह्या नक्की काम कसं करतात? तर जेव्हा तुम्ही ही गोळी घेता तेव्हा गर्भाशय मुखाशी म्हणजे सर्व्हिक्समध्ये जो म्युकस असतो, शेंबडासारखा चिकट द्राव असतो, तो घट्ट होतो आणि एक प्रकारचा प्लग तयार होतो आणि त्यामुळे वीर्यात असलेले पुरुष बीज हे तो क्रॉस करू शकत नाहीत आणि गर्भधारणा होत नाही. तर अशी याची मेन ॲक्शन जरी असली तरी याचा काही प्रमाणात परिणाम गर्भाशयाच्या अस्तरावर पण होतो आणि गर्भाशय नलिका ज्या असतात फॅलोपियन ट्यूब्स त्याच्या मोटिलिटीवर, त्याच्या हालचालीवर पण होतो. तर अशा रीतीने ह्या गोळ्या <clears throat> गर्भनिरोधक म्हणून म्हणजे गर्भधारणा होऊ नये यासाठी या काम करतात. मग ह्या किती परिणामकारक आहेत? तर ह्या बऱ्याच परिणामकारक आहेत. म्हणजे जर योग्य प्रकारे घेतल्या तर जवळजवळ याची परिणाम फेल्युअर रेट आपण त्याला म्हणतो 1.1 per 100 woman year, म्हणजे 100 स्त्रियांनी वर्षभर जर हे वापरलं तर प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता फक्त 1 आहे. म्हणजे ह्या अतिशय परिणामकारक समजल्या जातात. अर्थात नेहमीच्या ज्या गर्भनिरोधक गोळ्या आहेत त्यापेक्षा याची परिणामकारकता तुलनेने कमी आहे. शिवाय लोक कशा घेतील त्यावर पण हे अवलंबून असतं. ह्या गोळ्या प्रोजेस्टेरॉनचा डोस कमी असल्यामुळे रोज घ्याव्या लागतात न चुकता. गर्भनिरोधक गोळ्या जशा आपण 21 दिवस घेतो, मध्ये 7 दिवसाचा गॅप, परत 21 दिवस, तसं न करता या सलग घ्यायच्या असतात. <clears throat> दुसरी अशी गोष्ट आहे की याचा इफेक्ट 22 तासांनंतर कमी व्हायला लागतो, त्यामुळे या बरोबर त्याच वेळेला घ्याव्या लागतात. दर 24 तासाला ही गोळी घेतली गेली पाहिजे. म्हणजे रोज गोळी घेताना दिवसाच्या ठराविक वेळेला ही गोळी घ्यावी, म्हणजे हिची परिणामकारकता अधिक वाढेल. ही गोळी कोण घेऊ शकतं? तर साधारणपणे कुणी पण ही गोळी घेऊ शकतं, कारण ह्या तशा खूप सुरक्षित आहेत. म्हणजे आता जी स्त्री डिलिव्हरीनंतर बाळाला फीड करते ती सुद्धा घेऊ शकते, तर कोणी सुद्धा ही गोळी घेऊ शकतं. त्यातही ज्यांना ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, मायग्रेन आहे, अशा व्यक्ती सुद्धा ही गोळी घेऊ शकतात, ज्यांचं वय 35 पेक्षा जास्त आहे, ज्यांचं वजन जास्त आहे, अशा कोणी. मग ही गोळी कोणी घ्यायची नाही? तर ज्यांना लिव्हरचे म्हणजे यकृताचे आजार आहेत, हिपॅटायटिस झालेला आहे, यकृताच्या गाठी आहेत, अशा लोकांनी ही गोळी घेऊ नये. शिवाय ज्यांची बॅरियाट्रिक सर्जरी झालेली आहे, म्हणजे वजन कमी करण्यासाठी जठराची सर्जरी झाली आहे, अशा लोकांमध्ये गोळ्यांचं शोषण म्हणजे ॲब्सॉर्प्शन कमी होतं आणि त्याची परिणामकारकता कमी होते, त्यांनी पण ही घेऊ नये. शिवाय ज्या लोकांना फिटसाठी, एपिलेप्सीसाठी औषधं चालू आहेत किंवा काही प्रकारची अँटीबायोटिक चालू आहेत, त्यांच्यामध्ये ड्रग इंटरॅक्शन होऊन या गोळ्यांची परिणामकारकता कमी होते, त्यामुळे त्या लोकांनी सुद्धा ही गोळी घेताना काळजी घेतली पाहिजे किंवा काही ॲडिशनल <clears throat> गर्भनिरोधक साधन वापरलं पाहिजे. साधारणपणे ही गोळी पाळीनंतर 5व्या दिवशी जर सुरू केली तर अगदी 2 दिवसात हिचा इफेक्ट यायला सुरुवात होते. फक्त पहिले 2 दिवस इतर काळजी घ्यावी, त्यानंतर ही दररोज गोळी घेत राहावी आणि मग ही परिणामकारक असते.
<clears throat> आता ह्या गोळीमुळे स्त्रीबीज तयार होण्याला प्रतिबंध होत नाही किंवा कधी होतो कधी होत नाही असं असतं. त्यामुळे स्त्रियांमध्ये इरेग्युलर ब्लिडिंग म्हणजे मध्येच रक्तस्राव, दोन पाळ्यांच्या मध्येच रक्तस्राव होण्याची शक्यता थोडी जास्त असते. तर हा या गोळीचा मेन साईड इफेक्ट समजला जातो. शिवाय काही लोकांमध्ये फॉलिक्युलर सिस्ट म्हणजे ओव्हरीमध्ये फॉलिकल जे स्त्रीबीज तयार होतं त्याच्या सिस्ट तयार होण्याचं प्रमाण पण काही प्रमाणात असतं. त्यामुळे तो एक याचा साईड इफेक्ट. अर्थात त्या सिस्ट छोट्या असतात आणि त्या कालांतराने बसून जातात, त्यामुळे काळजी करावा असा याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. मात्र बहुतेक स्त्रिया ही गोळी घेणं बंद करण्याचं मेन कारण असतं हे इरेग्युलर ब्लिडिंग म्हणजे अनियमित रक्तस्राव, आणि त्यामुळे बऱ्याचदा ही गोळी घेतली जात नाही. ही गोळी तुम्ही काही महिने, 4 महिने, 6 महिने सुद्धा घेऊ शकतात. त्या मानाने ही खूप परिणामकारक आहे आणि ही साईड इफेक्ट तिचे खूप कमी आहेत, सुरक्षित आहे आणि जवळजवळ सगळ्या प्रकारचे लोक ही गोळी घेऊ शकतात. त्यामुळे हिच्याबद्दल असलेले गैरसमज दूर व्हावेत आणि ज्यांना नॉर्मल गर्भनिरोधक गोळ्या घेता येत नाहीत अशा लोकांनी याचा पर्याय नेहमीच डोक्यात ठेवला पाहिजे. अर्थात आपण जर जगभरात बघितलं तर याच्या वापराचं प्रमाण खूप कमी, म्हणजे जवळजवळ 1% कमी गर्भनिरोधक ही प्रोजेस्टेरॉन ओनली पिल किंवा फक्त प्रोजेस्टेरॉन असलेली पिल, मिनी पिल ही घेतली जाते असं आपल्याला आढळतं. धन्यवाद.